आज आपण मस्त अशी दुधी भोपळ्याची चमचमीत भाजी बघणार आहोत. खूप सुंदर होते ही भाजी, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, फार काही जगभरातले मसाले घातलेले नाहीत, अगदी साधी सोपी मस्त रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि प्लीज जर व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक बटनावर क्लिक करा आणि अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे दोन मी दुधी भोपळे घेतलेले आहेत, छान असे कोवळे आहेत. आता सर्वात अगोदर काय करायचं, कटरच्या साहाय्याने त्याच्यावरचं जे साल असतं की नाही ते काढून घ्यायचं. जरी तुम्ही ते ठेवलं तरी चालतं, परंतु साल काढल्यानंतर दुधी भोपळा पटकन शिजला जातो. तर अशा साईडनी दोन्ही साईडनी कट करून घ्यायचं आणि बारीक बारीक फोडी ह्या दुधी भोपळ्याच्या करून घ्यायच्या. आता जेवढ्या बारीक तुम्ही करताल का नाही तेवढी भाजी देखील छान होते आणि खायला देखील छान वाटतं. तर अशा प्रकारे छान बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढई छान गरम झालेली आहे, त्यामध्ये 1.5 चमचा इतकं तेल घालायचं. त्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालायचा आहे. तुम्ही मोहरी घातली तरी चालेल, पण शक्यतो फक्त जिरं घाला, जिऱ्याचा वास खूप छान लागतो. तर एक मोठा कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आता व्यवस्थित आपण यामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर असा होईपर्यंत, ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतून झाला आहे. आता त्यामध्ये छान असा पिकलेला लाल टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. आता टोमॅटो जोवर आपला रस सोडत नाही तोवर परतून घ्यायचा. छान असा टोमॅटो आपला परतून झालेला आहे. आता बारीक चिरलेला लसूण त्यामध्ये घालायचा आहे. अद्रक शक्यतो घालू नका, कारण अद्रकमध्ये थोडासा चरखा असतो, तर फक्त लसूण घाला. लसणाची फोडणी खूप छान लागते. आता हे सर्व आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा इतके आपण हळद पूड घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट, एक मोठा चमचा लाल तिखट घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आता हे व्यवस्थित 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता जेव्हा आपण हे मसाले घालतो ना, लाल तिखट वगैरे, तेव्हा गॅस स्लोच ठेवायचा, कारण मग करपत नाही मसाले. तर आता परतून झाल्यानंतर आपण यामध्ये हा बारीक चिरलेला दुधी घालणार आहोत. आता दुधी घातल्यानंतर आपण छान ह्याला परतून घ्यायचं आहे. बघा, अगदी झटपट भाजी होते, पटकन होते. तर व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता भाजी शिजण्यासाठी अगदी मी इथे अर्धी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि आता ह्याच्यावर ताट ठेवायचं, छान अशी वाफेवर ही भाजी शिजवून घ्यायची. परंतु वाफेवर शिजवत असताना एक ते 2 मिनिटानंतर पुन्हा आपण ताट काढून परतून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने परतून घ्यायचे. आता यामध्ये छान अशी हिरवीगार बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट बघा आपण भाजी ही छान अशी परतून घेतलेली आहे.
पाणी ह्याचं आटलेलं आहे, परंतु पाणी सगळं दुधी भोपळ्यामध्ये साचून राहतं, त्यामुळे 3 ते 4 वेळा झाकण ठेवून मिनटा मिनटाला ह्याची वाफ काढायची. खूप सुंदर भाजी होते असं केल्यामुळे. आता परत आपण ताट काढलेलं आहे बघा, मस्त भाजीतलं जे पाणी होतं दुधी भोपळ्यामध्ये जे पाणी शोषून घेतलेलं ते बाहेर पडून छान असं आटलेलं आहे. आणि अशा प्रकारे छान आपली चमचमीत दुधी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ देखील भिजवून घालू शकता, परंतु जर दुधी तुमच्याकडे जास्त असेल तर नुसती दुधी भोपळ्याची अशी चमचमीत भाजी करून बघा. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.